सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं वाटेगाव वरून शांत दिसणारं, पण ह्या मातीच्या कणाकणात एक इतिहास गाडला गेलाय. हा इतिहास आहे स्वाभिमानाचा, हा इतिहास आहे संघर्षाचा. ही कहाणी आहे अशा एका लोकनायकाची, ज्याने अन्यायाच्या छाताडावर पाय देऊन आपल्या अस्तित्वाची ललकारी दिली. तो म्हणजे फकिरा. पण फकीराची ही गाथा समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल, जिथे या संघर्षाची बीजं रोवली दिली. फकीराचे वडील राणोजी मांग, एक अस्सल मर्दानगीचा नमुना. वाटेगावची जोगणी म्हणजे गावाची प्रतिष्ठा. ही जोगणी मिळवण्यासाठी शिगाव आणि वाटेगाव यांच्यात पिढ्यानपिढ्या वैर होतं. राणोजीने विडा उचलला होता की शिगावच्या बापू खोताच्या तावडीतून जोगणी वाटेगावात आणायचीच. दिवस होता आषाढातला. राणोजीने आपले वचन पाळले. त्याने शिगावातून जोगणी हिसकावून आणली. पण कपटी बापू खोताने नियमांची पायमल्ली केली. वाटेगावच्या हद्दीत घुसून दमलेल्या राणोजीवर वार केला आणि एका वाघाचा अंत झाला. राणोजीचे ते रक्त वाटेगावच्या वातीत मिसळले, पण ते वाया गेले नाही, कारण त्या रक्तानेच एका नव्या वादळाला जन्म दिला होता. त्याचं नाव होतं फकिरा. बापाचं धड एका ठिकाणी आणि शीर दुसऱ्या ठिकाणी, हे पाहून कोणाचंही काळीज फाटलं असतं. पण फकीराची आई राधा ती सामान्य स्त्री नव्हती. तिने रडून वेळ घालवला नाही. तिने फकीराला वाढवलं तेच मुळी एका ध्येयाने. जेव्हा लहानगा फकिरा आपल्या बापाच्या जागेवर माथा टेकवायला गेला, तेव्हा त्याच्या कपाळाला लागलेली माती पुसून टाकण्याऐवजी राधा त्याला बापाची शपथ घालत म्हणाली होती की ही माती विसरू नकोस. तुझ्या बापाने गावाच्या इभ्रतीसाठी प्राण दिलेत. तुला जगायचंय ते बापाचं नाव राखण्यासाठी. फकिरा वाढत होता. त्याच्या अंगात राणोजीचं बळ आणि राधाची जिद्द होती. त्याचा घोडा गभऱ्या आणि त्याची तलवार हेच त्याचे सवंगडी बनले. गावकरी त्याच्याकडे आशेने बघू लागले. त्यांना ठाऊक होतं की राणोजीचा हा छावा एक दिवस नक्कीच अन्यायाविरुद्ध डरकाळी फोडणार. 10-12 वर्षानंतर पुन्हा जोगणीचा दिवस उजाडला. शिगावचा बापू खोत, ज्याने राणोजीचा बळी घेतला होता, तो पुन्हा जोगणीवर हक्क सांगायला आला. पण यावेळी त्याच्यासमोर राणोजी नव्हता, तर साक्षात काळ बनून आलेला फकिरा होता. वाटेगावच्या वेशीवर थरार रंगला. बापू खोताने तलवार उगारली, पण फकीराच्या चपळाईपुढे त्याचं काहीच चालले नाही. फकीराने बापू खोतावर झेप घेतली. सर्वांना वाटले फकीर खोताचे मुंडके उडवणार, पण नाही. फकीर हा केवळ सूद घेणारा मारेकरी नव्हता, तो एक नीतिमान योद्धा होता.
फकीराने खोताला ठार मारले नाही. त्याने खोताच्या हातातील तलवार तोडून त्याचा अहंकार जमिनीवर लोळवला. तो गरजला, जा खोता, फकीरा वैर साधतो, पण भ्याडासारखा वार करत नाही. पुन्हा वाटेगावकडे वाकड्या नजरेने पाहिशील तर गाठ माझ्याशी आहे. त्या दिवशी फकीराने बापाच्या हत्येचा बदला रक्ताने नाही तर पराक्रमाने घेतला. बापू खोताचा हात आणि अभिमान दोन्ही जायबंदी झाले होते. पण फकीराचा लढा फक्त एका बापू खोतापुरता मर्यादित नव्हता. नियतीने त्याच्यासमोर एक नवीन संकट उभं केलं, दुष्काळ. पाऊस रुसला, जमीन करपली. ज्या हाताने राबून धान्य पिकवलं त्या शेतकऱ्यांची आणि दलितांची पोरं अन्ना वाचून तडफडून मरू लागली. दुसरीकडे ब्रिटिश सरकारची गोदामं धान्याने भरलेली होती, पण गरिबांसाठी ती बंद होती. तापसरीची साथ आणि भुकेचा आगडोंब हे पाहून फकीराचं रक्त खवळलं. त्याने विचार केला, जर सरकार माझ्या माणसांना जगवू शकत नसेल तर त्या सरकारचा कायदा मी मानत नाही. फकीर हा आता केवळ मांग राहिला नाही, तो सर्वांचा अन्नदाता झाला. त्याने आपली तलवार आता अन्यायाविरुद्ध उपसली. रात्रीच्या अंधारात फकीराचा घोडा दौडू लागला. त्याने आणि त्याच्या साथीदारांनी, ज्यात सावळा आणि भैरूसारखे जिगरबाज होते, त्याने ब्रिटिश खजिना लुटला, पण एकही पैसा स्वतःसाठी ठेवला नाही. लुटलेले धन आणि धान्य त्याने गोरगरिबांच्या उंजळीत टाकले. त्याला दरोडेखोर म्हणून घोषित करण्यात आलं, पण लोकांसाठी तो देवदूत होता. ब्रिटिश सत्तेला आव्हान देणारा हा सह्याद्रीचा वाघ आता सरकारला भारी पडू लागला. सरकार चिडले. फकीरा सापडत नाही म्हणून त्यांनी वाटेगावला वेढा घातला. निरपराध गावकऱ्यांना, बायका मुलांना क्रूरपणे मारहाण सुरू झाली. त्यांना एखाद्या छावणीसारखं डांबून ठेवण्यात आलं. फकीरा सह्याद्रीच्या कडेकपारीत सुरक्षित होता, पण आपल्या लोकांसाठी होणारा हा अत्याचार त्याला पाहावला नाही. त्याच्यासमोर फक्त दोनच मार्ग होते. एक तर पळून जाऊन जीव वाचवणे किंवा स्वतःला स्वाधीन करून गावाला वाचवणे. फकीराने दुसरा मार्ग निवडला. खरा नायक तोच असतो जो स्वतःच्या प्राणांपेक्षा आपल्या लोकांच्या जीवाची किंमत जास्त मानतो. ज्याला पकडण्यासाठी ब्रिटिश फौज दिवसरात्र एक करत होती, तो फकीरा स्वतःहून डोंगरावरून खाली उतरला. त्याने आपल्या तलवारीची म्यान केली. जेव्हा त्याला बेड्या ठोकल्या गेल्या तेव्हा त्याचे हात बांधले गेले असतील, पण त्याची मान ताठ होती. त्याने स्वतःचं बलिदान देऊन गावाला मुक्त केलं. फकीरा फासावर गेला की चौकशीत मारला गेला याबद्दल इतिहासात अनेक मतं असतील, पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्या लेखणीतून त्याला जे अमरत्व दिलं आहे त्याला मरण नाही. फकीरा ही केवळ एक कादंबरी नाही, तर ती उपेक्षितांच्या बंडाची एक मशाल आहे. जोपर्यंत अन्यायाविरुद्ध लढणारी मनं जिवंत आहेत, जोपर्यंत माणुसकीसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणारी माणसं आहेत, तोपर्यंत फकीराचा घबऱ्या असाच दौडत राहील, काळजाचा ठोका चुकवत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अजरामर कृतीस विनम्र अभिवादन.
मित्रांनो, जाता जाता एक कळकळीची विनंती. असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत आणि वेळ द्यावा लागतो. माझ्या या प्रामाणिक प्रयत्नांसाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर आपल्या हक्काच्या मराठमोळ्या Ganesh T Gaikwad या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अण्णाभाऊ साठे यांच्या वारणेचा वाघ या कादंबरीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.